कशात मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज जातोय कांडाल घेऊन, पोरं आलेत ना मुंबईची, तर बोललो जाऊया. तर आशिष आलाय, सोम आहे आणि बाकी पाहुणे आहेत इंडवडीतले आणि बबलू आहे. तर जाऊया आधी, कारण आपल्या खाली जायचं जरा, पर्यालाच जायचं, नदीला नाही जायचं आहे, खाली जाऊया आणि मग कांडाल बघूया कुठं मासे टाकायला आहे काय, डबकं कुठलं काय, डबकं म्हणजे कोण कुठले आहे काय. तर जाऊया आधी, आपल्याला जायचं भरपूर खाली. तर चला टाकायचं आपल्या कांडाल, मासे असणार आहे शंभर टक्के, कारण नदीवरती आला होता. हा बघ कसा आला तो रफ. कुत्रा काय पाठ सोडत नाही, पाठ काय की. जर इथे नाही भेटले तर वरती पण पकडू. आणि माणसं बघ किती आली, एक दोन तीन चार पाच. तुझ्या दर्शनाची ओढ लागली. चले बाबू टाकायला घे, चल आलास ना कामाला लाग. म्हणजे तिकडं काय दमणार नाही, इथंच टाक काय ह्याच्यात नाही दगडीत नाही, तिकडनं घे.
मला प्रसून ना माहित
प्रफुल्ल नाही तुला एवढा चेहरा लावत घे. विसरला विसरलास.
दगडी दे बबलू.
थांब दे, अटकव काठी अटकव, नवीन आहे. <laughs> झाली संपली.
दगडी पाहिजे.
हिला तरी कवर ह्या याला कर, नाही तर तिकडे ना सरळ
सांगतो कशाला
सरळ सरळ तर त्या दगडीला टेकवला असताना ना मग हा पॅक झाला असता नाका, असं माझं मत होतं. माझी सोडली ना पुरा घेरा होईल.
सत्तर फूट लांब आहे
किती बोला, सत्तर फूट.
तरी विचारला गणपती गणपतीला पुरेल ना. हा
हा मग किती रुपयाला भेटली? अरे तुझा असो
नवीन आहे रे,
कितीला भेटली?
दोनशे अडीचशे रुपये.
अडीचशे. एक एक अडीचशेला की सर्व
तिघांचं सातशे रुपये.
तिघां सातशे.
तिला पण जॉईन करूया. हा ए ती बबलू दुसरी आण.
होते.
ती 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 बघ माग.
बांधायला गेला इकडं. आता नाही बोलत आहे घरी. ही आता ठिकाणी उपयोगाची नाही बाबू.
उचल जरा, उचल ती. हा आला फोटो. अजून कांडालीत टाकतोय आम्ही. एक इकडे टाकली अशी. काय सो लहान पोराचं करतायत. मेला मुंबईला गेले पण विसरलं सगळं. आता कोंडीत टाकतो.
अशी आडवीच फिरू डायरेक्ट.
हा आडवीच घेऊन जा.
इथे जरा दगडला एक
जा बाबू उडी मार मार उडी. काय तिकडे मजा करताय पोर.
आंबीट बघ एवढा ठेवलेला आहे जात.
आधी दोन गेले, मारतो याला आधी.
इथं काहीतरी झंगाट आहे रे.
तीन आहे तिथे.
तीन आहे तीन. झंगाट झंगाट रे.
आणि कधी जाणार कुठं आहे?
थांब थांब.
दोन आहेत तुला. पाणी नको ते.
हो.
बरोबर. बाबू इथे आहे काय ते कुठून गेलं?
मग मी फोटोग्राफर आहे कोकणीचा. आमच्याकडे पण नेटवर्क नाही रे, नाही तर आम्ही पण टाकलेलं असतं.
भेटला टाकणारा कसा पण टाकतो,
आमच्याकडे हे टाक, रील्स बनवतो, बाकी नाही काय बनवत. ग्रीन कोकण म्हणून आहे. नेटवर्क नाही आमच्याकडे.
पण आता बघतो ते रील्स बघतो, बाकी काय नाही बघत. माझा
नाव काय बघ, नाव काय?
तुझा आहे? महा कोणाचा आहे?
हा राजा.
नाही, माझा नाही.
उचल काय म्हणतो बघ. बोल ना, का इथे आलाय?
चौकीला.
अजून दोन वर्ष गावी असेल ना मग टेन्शन झाला असणार. पट्टा किती मारणार
कोण कंटाळलाय आता वय वयानुसार काय
गेला. हा तूच मारणार.
कोसळाचा आवाज आला की रेंज गेला.
वारा भरपूर
हा मारायचा आहे का?
अरे मस्त लकलं गेला रे.
लागायचं
त्या कोंडीत पण लागली असते मस्त वरती तेलू माशी आहे बघ.
आता नको वरती जरा खाली जाऊया, साखर कोणी आंघोळ करूया मस्त.
हे घे.
तुझं जाते.
हा मेलाय ना.
अगे काय का माहित नाही.
शिमग्याला आलेली गावाला. हा मग सुट्टी जाम आहे. मग काय सांगू.
आज पण गेली तिकडं. तू थांब बंद कर. पाणी लाव. तिथं सोड निशू. ही उगावणीची आहे रे.
हा मोठा आल्या.
चल तू काढत घे.